अवैध गौण खनिज उत्खनन विरोधी पथकाने थेट वाळू पट्ट्यात घुसून दबंग अशी कारवाई केली. पैठण तालुक्यातील जुने कावसान गोदापात्रात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या चोरांनी अक्षरशः हौदोस घातला असल्याची माहिती गौण खनि खनिज उत्खनन विरोधी पथकातील मंडळ अधिकारी खेडकर, तलाठी शुभम सोनवणे, अमोल भोसले, अंकुश इंगळे तसेच पैठणच्या मंडल अधिकारी कल्पना शेळके, तलाठी मुंडे व कोतवाल दीपक नवगिरे यांना ही माहिती मिळाली असता त्यांनी सकाळी सहा वाजेच्या सुमारास कोणालाही काही कळायच्या आत थेट वाळूपट्ट्यात जात एका मिनी हायवा व वाळू चोरांनी महसूल पथकाचे लोकेशन घेण्यासाठी वापरत असलेले क्रमांक एम एच वीस ई वाय अकरा एकोणीस या एर्टिगा वाहनावर कार्यवाही केली. यावेळी एक वाळूचे वाहन पळून जाण्यात यशस्वी झाले. सदर कारवाईत एक मिनी हायवा व वाळू चोरांचे लोकेशनला असलेली इर्टिगा कंपनीचे वाहन ताब्यात घेऊन तहसील कार्यालयात जमा करण्यात आले आहे. याविषयी सविस्तर अशी माहिती की तालुक्यातील जुने कावसान येथील गोदापात्रातून बेसुमार अवैध वाळू उत्खनन चालू असल्याची माहिती गौण खनिज उत्खनन विरोधी पथकाला मिळाली असता त्यांनी थेट वाळू पट्ट्यात जात एका मिनी हायवा व मोठ्या हायवावर कारवाई करत या ठिकाणी दुसरे वाळूचे वाहन पळून जाण्यात यशस्वी झाले. सदर वाळूच्या वाहनावर कारवाई करत असताना क्रमांक एम एच वीस ई वाय अकरा एकोणावीस ही इर्टिगा कंपनीची चारचाकी वाहन वाहनावर देखील कारवाई केली. यावेळी पथकास जाणून बुजून अडथळा निर्माण करत होते व या वाहनात असलेल्या वाळूचोरांनी पथकातील कर्मचाऱ्याशी हुज्जत घालत अरेरावीची भाषा वापरून कामात अडथळा निर्माण केला. तरीही अवैध गौण खनिज उत्खनन विरोधी पथकातील निडर मंडळ अधिकारी खेडकर, तलाठी शुभम सोनवणे, अमोल भोसले, अंकुश इंगळे तसेच पैठणच्या मंडल अधिकारी कल्पना शेळके, तलाठी मुंडे, कोतवाल दीपक नवगिरे यांनी न डगमगता या वाळूचोरांच्या कोणत्याही धमक्याला न भीता या बेधडक अवैधरित्या गौण खनिज उत्खनन करत असलेल्या वाहनावर मोठी कारवाई केली आहे. गौण खनिज उत्खनन विरोधी पथकाने कोणालाही काही कळायच्या आतच केलेल्या कारवाईमुळे वाळू वाळूचोरामध्ये कमालीची अस्वस्थता निर्माण झाली आहे. तसेच या वाळूचोरांच्या विरोधात पैठण पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार नोंद करण्यात आली असल्याची माहिती देखील मिळत आहे. BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.